भांडणाचा वचपा काढण्यासाठी मित्राच्या डोक्यात दगड घालून त्याचा खूण केल्याच्या संशयावरून युवकाला सांगवी पोलिसांनी अटक केली खुनाची घटना सात जुलै झेंडे अंजन तालुका शिरपूर येथे घडली देवीदास तथा देवा गुलाब बहिरम असे मृत युवकाचे नाव आहे तो झेंडे अंजन येथील रहिवासी होता मित्र विकास विजय महाले याच्याशी सात जुलैला त्याचे भांडण झाले त्यातून संतापलेल्या विकासने मोठा दगड उचलून देवीदासच्या डोक्यात टाकला या घटनेत तो गंभीर जखमी झाला त्याला तातडीने धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले तेथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला संशयित विकास महाले याच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत अटक केले आहे काल दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी वाजता बहिरम दोन्ही राहणार झेंडे अंजन हे गावामध्ये फिरत असताना त्यांचं आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले यांनी देवदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं सदरची भांडण छोटूबाई गोटू बैरम या महिलेने स्वतः त्यानंतर उपचारा दरम्यान देविदास बैरम यांचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे